तुला सगळे फ्रेंड्स म्हणत होते Riddhi कुठे गेली, Riddhi कुठे गेली, Riddhi नुसती फिरती, Riddhiला शाळा नाही काहीच नाही, Riddhi नुसती फिरायला जाते.
खलो मला फिरायला लय आवडत, शाळेला सुट्ट्या घ्यायला.
शाळा सोडून देते का मग?
आज सोडून दिली तर गलीला बॉम्बचा मार.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर आज सकाळी सर्व काम आवरल्यानंतर आम्ही लोंढे गल्लीत आलो होतो. तर माझ्या मावशीला बघायसाठी आलो होतो, भारती मावशीला. तर सर्वांना माहितीच आहे. तर तिचं ऑपरेशन झालेलं होतं, तिचं मणक्याचं ऑपरेशन झालं. तर पाच सहा दिवस झाले ऑपरेशन होऊन. तर ती नाशिकला होती, पण मग नाशिकला मला जायला काही जमलं नाही, कारण मम्मी पण ॲडमिट होत्या. त्यामुळं मग ती घरी आली. त्यानंतर मग आम्ही तिला बघायला गेलो होतो आणि तिला म्हणजे तिथे गेल्यानंतर जरा वेळ गप्पा वगैरे मारल्या. आणि ही आपली आरू, तर आरू भारती मावशीची नात आहे. तर आम्ही गेल्यानंतर तेवढी नाटक करत होती, तर ती खूप छान डान्स करते. त्यामुळं आम्ही सर म्हणजे मी आणि मिस्टर तिला बोलत होतो की आरू डान्स करून दाखव, पण आधी थोडीशी भाव खात होती. मग नंतर एकदा टी व्हीवर गाणे लावले, त्यानंतर मग नाचायला लागली. आणि तिला खूप म्हणजे डान्स करायला खूप आवडतो. तर मस्त मग नंतर गाणे लावल्यानंतर छान नाचायला लागली होती. मग आम्ही जरा वेळ बसलो, गप्पा वगैरे मारल्या आणि त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर पॅकिंगचं थोडं काम होतं, मग ते केलं. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आम्हाला व्हेज सँडविच करायचे होते. तर तुम्ही बघताय की मी सर्व तयारी करून घेतलेली होती. आणि रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला होता. आणि मम्मींना पण दवाखान्यात असल्यामुळे म्हणजे तोंड कडू पडल्यासारखं झालं होतं त्यांना. तर मग त्याच बोलल्या की आज आपण व्हेज सँडविच करा, म्हणजे म्हणजे तोंडाला पण चव येईल. तर इकडे बघ बघताय मी ना सर्व सँडविच असे क काट असे काढून घेतलेले होते, कारण मग ते थोडे खाताना कडक लागतात. आणि दोन प्रकारचे सँडविच करणार होतो. एक पूर्ण व्हेजिटेबल अशा गोल गोल चकल्या करून घेतल्या होत्या आणि बाकीचा एका सँडविचसाठी पूर्ण बारीक चिरून घेतलेले होते. आणि इकडे अमूलचं मॉझरेला चीज पण आणलेलं होतं. तर ते ह्या जे बारीक कट केलेले व्हेजिटेबल होते तर त्यात टाकायचं होतं. आणि इकडे भेंडीची भाजीही करून झालेली होती, कारण मग जर त्याच्यावर पोट नाही भरलं म्हटलं तर मग भेंडीची प भाजी आणि चपात्या करून झालेल्या होत्या माझ्या. तर आता इकडे मी तया म्हणजे ब सँडविच बनवायला घेतलं. तर तुम्ही बघताय की अमूलचं बटर आणलेलं होतं, ते सर्व याला आपल्या ब्रेडला लावून घेतलं. त्यानंतर जे आपण व्हेजिटेबल गोल गोल चकल्या करून घेतलेल्या होत्या तर त्या लावून घेतल्या आणि त्यावर मॉझरेला चीज लावलं आणि ते गरम करण्यासाठी आपल्या फ्राईंग पॅनवर ठेवून दिलं. त्यानंतर हे सा दुसरं सँडविच करायचं होतं, जे पूर्ण मिक्स बारीक बारीक का कापलेला मिक्स व्हेजिटेबलचं करायचं होतं. तर त्यात मी चीज क्यूब असे किसून टाकले आणि मस्त गरम करायला ठेवले. तर सँडविच खरंच खूप सुंदर लागले. त्यानंतर मग Riddhi पण आली होती, तिला पण खायला दिलं. आणि बघा पुढे Riddhiची बडबड. आली Riddhi.
किती दिवसांनी आली का तू?
खूप दिवसांनी.
खूप दिवसांनी आली आहे. तुला सगळे फ्रेंड्स म्हणत होते Riddhi कुठं गेली, Riddhi कुठं गेली, Riddhi नुसती फिरती, Riddhiला शाळा नाही काहीच नाही, Riddhi नुसती फिरायला जाते.
खरं मला फिरायला लय आवडत, शाळेला सुट्ट्या घ्यायला.
शाळा सोडून देते का मग?
आज सोडून दिली तर गलीला बॉम्बचा मारा.
घरी बोमट्या मारायला.
हे बघा, यांनी मला तुम्ही बी दिसते,
दिसते का तुला? हा दिसले का तुझे फ्रेंड्स दिसले का?
मी दिसते.
दिसले दिसले.
हे बघा, हे माझे बॅट बॉल, हे आहे गोल गोल घुमायचं आणि हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा,
तू कुठे गेली होती एवढे दिवस सांग बरं.
मी माहूरला गेलती, अजून हे कोण अंबाजोगाईला, अजून दोन बाप्पांना गेलती, पण त्यांचं नाव नाही माहित.
हम्म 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 <laughs> नाव नाही माहिती का? आणि एवढं खेळणी घेऊन आली, कोणाला आणली एवढी?
हो, एवढे. हे बघा बॅट बॉल, हे तुम्हाला मी नंतर दाखवेल.
हम्म हम्म हम्म
हे आधी सगळं मी तुम्हाला हे दाखवते. आणि खूप सारे बबल आहे.
बबल येईल. आणि कधी आली तू?
आज
आज आली. मग आजीला पाहिलं नव्हती आली का
बबल पा
तू? पाहिलं कोणाला आली? आजीला का?
सगळ्या मित्रांना.
सगळ्या मित्रांना पाहायला आली का? का ग आजीला भेटायला नाही आली तू?
अगं मग आम्ही फिरायला गेलतो, ते किती लांब होतं, तिथं जंगल होतं.
असं का? कोणासोबत गेली होती?
तिथं हे बलक बाबा होते आणि गाडी चालवायला ड्रायव्हर होता, गुड्डी नाही गुड्डी मावशी होती, हायची दीदी होती, प्लस दादा होता, अजून मामी होती, ज्ञानेश्वरी मामी.
हम्म? तुला थंडी नाही वाजत आहे का बाई? स्वेटर नाही घातला? बापरे,
मी तुम्हाला दाखवलंच होतं ज्ञानेश्वरी मामी अकुताय नव्हती आली, तिला छोटं बाळ आहे ना,
छोट एवढं छोटं नाही तिचं बाळ. <laughs> एवढं छोट
एवढं एवढे.
एवढं आहे का?
हा, पण ती त्याला त्याला सांभाळायचं, गलीचे काम करायचं, म्हणून ती नाही आली.
मग तू वैताग दिला असेल त्यांना लय. बापरे.
आणि ना गुढी मावशी आम्ही एवढे सगळं जायला होतो. आणि हे बघा, हे फुगे, हे बघा किती छान फुगे बघितले.
हम्म. बापरे,
आता मी तुम्हाला हे बॅट बॉल आहे, हे स्प्रिंग दाखव.
बघितले बघितले. व्हिडिओला आपल्या खूप दिवसांनी कमेंट होत्या की Riddhi का दिसत नाही आहे, तर तुम्ही ऐकलं की Riddhi फिरायला गेलेली होती, त्यामुळं ती जास्त व्हिडिओत दिसत नव्हती. तर आता आली होती, तर आल्या आल्या सर्व खेळणी वगैरे दाखवायला आली होती घरी. तर संध्याकाळचे साधारण दहा साडेदहा वाजले होते. तर घरी आली आणि मस्त खेळणी वगैरे दाखवत होती. मग आम्ही गप्पा वगैरे मारला दोघींनी, कारण तुम्हाला माहिती आल्यानंतर Riddhiची बडबड किती चालू असते. त्यानंतर मग काही शूट नाही केलं. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला बाहेर जायचं होतं, तर तुम्ही पुढे बघालच.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर घरातलं सर्व आवरलं आहे आणि आज जायचं आहे बाळाला दर्शनासाठी घेऊन. तर आमच्याकडे सव्वा महिन्याचं बाळ झाल्यानंतर त्याला पहिले रानवाईच्या दर्शनासाठी नेतात. तर बाळाला आज लस पण होती, तर लस द्यायला गेले आता आणि आता आम्ही पण निघतोय, आले ते. तर आता जायचं देवीच्या दर्शनासाठी. तर मी पण पहिल्यांदाच चालले तिथं. तर चला तुम्हाला पण दाखवते आमची काय म्हणजे प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन प्रथा असतात, तर आमच्यात पण आहे. तर देवीचं दर्शन घेतल्यानंतर मग आपण दुसऱ्या कोणत्याही देवाला नेऊ शकतो. नंतर मग सटवाईच्या दर्शनासाठी पण न्यायला लागतं. तर चला बघत राहा तुम्ही व्हिडिओ. दुपारचे बारा एक वाजले असतील. तर आता आम्ही निघालो होतो देवीच्या दर्शनासाठी. आधी तर बाळाला लस दिली, कारण आज लस पण होती बाळाला. आणि देवीचं मंदिर घरापासनं दहा ते पंधरा म्हणजे दहाच मिनटाच्या अंतरावर होतं, हुसेन बाबा रोडला. तर तिथे गेलो आणि तिथे ना आमच्यामध्ये बाळाला सर्वात आधी तिथे दर्शनासाठी न्यावं लागतं. तिथे पाळणा वगैरे चढवला जातो. तर तिथे गेलो दर्शनाला आणि मंदिरही छोटंसंच होतं. तर तुम्ही बघालच पुढे. तर मंदिरात गेलो तर मंदिर लावून म्हणजे बंद होतं मंदिर, कारण तिथे जास्त काही गर्दी वगैरे नसते, त्यामुळे मग मंदिर बंदच असतं आणि कोणी दर्शनाला गेल्यानंतर मगच उघडतात. तर आता इकडे प पूजा देवाची म्हणजे देवीची पूजा करत आहे, कारण बाळाच्या आईनेच ती पूजा करायची असते. तर आल्यानंतर देवीची ओटी भरायची असते. देवीला हळदी कुंकू लावून पूजाने देवीची ओटी भरली. तोपर्यंत बाळ बघा मस्त खेळत होतं. त्याला थोडी लस दिलं होतं, त्यामुळं थोडी कुणकुण पण करत होतं, पण मग थोडं वेगळं त्याला काहीतरी वाटत होतं, वेगळ्या ठिकाणी आलो आहे आपण. तर बघत होतं मस्त. आणि मस्त मग त्याच्यानंतर पूजाची पूजा वगैरे करून झाल्यानंतर मम्मीने पण पूजा करून घेतली. आणि आमच्यामध्ये ही प्रथा आहे की सर्वात आधी बाळाला म्हणजे दुसऱ्या कोणत्याही देवाच्या दर्शनाला नेण्याआधी या ह्या देवीच्या दर्शनाला आणलं जातं. इथे देवा म्हणजे इथल्या देवीचा धागा देव म्हणजे बाळाच्या हातात बांधला जातो आणि त्यानंतरच मग बाळाला आपण दुसरीकडे कुठेही नेऊ शकतो. तर आजपासून म्हणजे असं म्हणतात की मग दुसरीकडे आपण बाळाला फिरायला पण नेऊ शकतो. सर्वांची पूजा वगैरे करून झाली. त्यानंतर मग गणेश भाऊंनी पण नारळ फोडलं आणि देवाला वाहिलं आणि त्यांनीही पूजा करून घेतली. तर तुम्ही बघू शकता की मंदिर पूर्ण शेतातल्या वस्तीत आहे, म्हणजे आजूबाजूला पूर्ण शेत आहे आणि मंदिर असं आंब्याच्या झाडाखाली आहे. तर खूप मोठं आंब्याचं झाड होतं आणि खूप छान वाटतं आणि खूप निसर्गरम्य वातावरण वाटत होतं मंदिराजवळ. खूप भारी वाटलं आम्हाला तिथे जाऊन.
लय छोटं मंदिर आहे ग.
छान वाटतंय, खूप भारी वाटतंय इथे येऊन.
छान आहे, छान आहे.
आणि खूप वर्षांनी आली. लहान होते ना राहुल पूजा तेव्हा आली होती मी.
आता नातवाला घेऊन आली.
त्यानंतर त्या वर्षांनी आपल्या नातूला, माझ्या नातूला, आपल्या सर्वांच्या नातूला घेऊन आली.
आता अजून तिकडे जायचं ना सटवाईला पुढच्या गुरुवारी.
पुढच्या गुरुवारी सटवाईला.
हम्म.
एका आठवड्यात अ, दोन अ, आईला नाही जाते ना.
देवी नाही करत. हा. आम्ही खूप वेळ तिथं बसलो, मस्त गप्पा वगैरे मारल्या आणि त्यानंतर मग जेवणही केलं. कारण असं म्हणतात की बाळाच्या आईला तिथे बसूनच जेवण करावं लागतं. तर जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग आता आम्ही घरी निघालो. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.